नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, DA hike calculator. मित्रांनो, मोठी बातमी, DA 50% झाला, पहा किती वाढणार पगार आणि मिळणार फरक या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आज वाढ करण्यात आलेली आहे. DA hike निश्चित करण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचा AICPIWचा आधार घेते. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या वाढीविषयी विचार करायचा झाला तर पुढीलप्रमाणे बदल झाला आहे. जानेवारी 2022 महागाई भत्ता 34%, जुलै 2022 महागाई भत्ता 38%, जानेवारी 2023 महागाई भत्ता 42%, जुलै 2023 महागाई भत्ता 46%, जानेवारी 2024 महागाई भत्ता 50%. आता आपण DA hike कॅल्क्युलेटरबद्दल पाहू. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात देण्यात आलेल्या महागाई भत्त्यात जूनपर्यंतच्या आकड्यांचा समावेश होता. यामध्ये 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली. आता याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये सदरील आकडेवारीनुसार 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. यावेळी एकूण महागाई निर्देशांक हा 46.26% होता. महागाई भत्ता कॅल्क्युलेटर पहा मित्रांनो, आपले मूळ वेतन जर 41,100 रुपये असेल तर सध्या मिळणारा महागाई भत्ता DA 46% प्रमाणे 18,906, नवीन महागाई भत्ता 50% DA प्रमाणे 20,550, महागाई भत्ताच्या वाढीवर दर महिन्याला अधिक मिळणारे वेतन हे 1,644, थकीत 6 महिन्याचा महागाई भत्ता फरक किती मिळेल पहा, 9,864 रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.